चल मग.
कुठं चालली का?
मला जायचं आपण.
चला, राधाला सुट्ट्या होत्या. राधा आली होती 2-3 दिवस. आता राधा चालली. चालली का राधा? पेपर आहे का तुझे? कर बाय कर राधा तिला, बाय बाय कर.
बाय कर राधा दीदी. तुला जायचं का राधा दीदी बरोबर?
आता सिया बाय तिच्या माग लागत कशी.
बाबो, रडू येत नाही ग.
इकडं आण तिला, इकडं आण. अगं नाही चालली ती, तुला नेणार.
नाही ग, नाही चालली राधा दीदी. मुद्दाम मुद्दाम.
राधा दिदी पी घे.
ठीक आहे राधा दीदीची. ठीक आहे.
घे, ती नाही जाणार मग. घे, हा नीट घे, परत घे एकदा. हा हसून छान.
बाय.
ठीक आहे का?
बाय बाय कर राधा दीदी. बाय कर राधा दीदी. बाय. बाय बाय कर.
बाय बाय. यायचं तुला? यायचं, यायचं का?
सियास तोंड बघ कसं झालं.
तुला जायचंय? जायचं तुला?
जायचंय का? जायचंय का ग? टॉमी चालला.
बाय बाय कर आता राधा दीदी.
ए सिया, यायचं तुला? यायचं?
बाय बाय.
पी दे, चाल राधा दिलं, पी दे, चाल पटकन दे पटकन.
पी दे. Bye bye.
कर बाय बाय.
आम्ही चाललो.
कर बाय बाय. बाय.
तुला यायचं का? तुला यायचं?
कर बाय, चाल.
यायचं?
कर ग बाय आणि जा. तेव्हा चालली पाहिजे.
बाय बाय कर. गेले आता भूर.
तुला म्हणली नाही का ग ती? चालाच म्हणली नाही?
तू का बरं नाही गेली?
हा.
तू का बरं नाही गेली बाई राधा बरोबर?
ए कुठे गेली राधा? तुला नाही म्हणली चाल? नाही? अरे काय खरं नाही रे. आता पाय वर कुठे गेली? असं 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 पाहते का? तिला आवाज दे.
आवाज दे राधाला.
जोरात जोरात.
जोरात.
ये म्हण, ये ये म्हण. तुला म्हणली नाही ना ती? तिला म्हणली नाही ना चाल असं? नाही? तिला आप कर मग. आणि काका कुठे गेला आपला काका? इकडे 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 उभं आहे.
काका कुठं?
बोल आता इकडे बाय. काका कुठे गेला? बोल.
तोंडातून बोट काढ ना.
राधाला आवाज दे, चाल.